नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे आपण कुठलंही जे काम करतो किंवा आपले नित्य व्यवहार असतात, त्या व्यवहारामध्ये देखील नित्य व्यवहार म्हणजे आपली दिनचर्या आहे, आपलं समजा अगदी घरातली देवपूजा आहे, ओव्हरऑल दिवसभराचा दिनक्रम आहे, मग आपले सण रीतिरिवाज आहेत, त्याची एक पद्धत असते प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येक घराची एक परंपरा असते, कुलदैवत असतं, अनेक गोष्टी आहेत, आपल्याला हे माहिती आहे. पण त्यात वर्षभरामध्ये काही एक नियम असतात प्रत्येक कुटुंबाचे की या गोष्टी करायलाच पाहिजेत, कुलदैवताला जायलाच पाहिजे. मग समजा सणवारं असतील, त्या त्या कुटुंबातल्या काही पद्धती आहेत, त्या सणाच्या वेळेला याच पद्धतीने तो सण साजरा व्हायला पाहिजे, अमुक दिवशी नैवेद्याला याच गोष्टी करायला पाहिजेत, असं सगळं त्या प्रत्येक कुटुंबाचे वेगवेगळे नियम असतात आणि आपल्याकडे आपल्या कुटुंबाची ती पद्धत आहे आणि ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत असं सांगितलं जातं. आता हे मी एवढं कशासाठी सांगतोय की हे सांगताना काही कुटुंबामध्ये अतिशय काटेकोर पद्धतीनं जे काही आपल्या कुटुंबातले संकेत आहेत, वाडवडिलांनी सांगितलेले आहेत, ते शंभर टक्के जसेच्या तसे फॉलो करणारी मंडळी आहेत आणि त्यांना ते फॉलो करताना एक समाधान वाटतं की आमच्या ज्येष्ठांनी, आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, त्यांनी जे काही सांगितलं त्यानुसार मी सगळे व्यवहार करतोय आणि त्याचं एक त्याला मानसिक समाधान असतं. आता काही मंडळी अशी असतात की ते आहे बाबा, परंतु मला हे काही शक्य नाही, असं शंभर टक्के एवढं कडक करणं मला काही शक्य नाही आहे. आणि मग तो काय करतो, मला जमलं तर करेन, नाही जमलं ना तर मी भागवून घेईन. आता याला एक फार चांगला शब्द आहे, त्याला म्हणतात सवडशास्त्र. म्हणजे कुठल्याही गोष्टी शास्त्राने करायच्या, शास्त्रोक्त पद्धतीनं त्या करायच्या, हे सला नियम. पण वेळ नसेल, अनेक अडचणी असू शकतात, कोणाच्या आर्थिक अडचणी असू शकतात, अशा सगळ्या अडचणीतला काहीतरी मार्ग असेल की नाही, आणि म्हणून तो अडचणीतला मार्ग जो काढायचा त्याला म्हणायचं की तुमच्या तुमच्या सवडीनं जे काही करता तुम्ही त्याला म्हणायचं सवडशास्त्र. आणि प्रत्येक माणूस हा आपापल्या पद्धतीनं या सवडशास्त्राचा उपयोग करत असतो. बघा किती भारी आहे की नाही. आता हे जे व्यवहारात अनेक लोक आहेत असे या पद्धतीनं सगळ्या गोष्टी करणारे, म्हणजे समजा कोणाच्या घरात वारी आहे, म्हणजे पंढरपूरची वारी असेल, तुळजापूरची वारी असेल, काही जणांकडं अनुमानी पायानं जायची वारी असते. मग ते काही नाही, आपल्याकडे कुटुंबात ती पद्धत आहे, अनुमानी पायाने जायलाच पाहिजे. किंवा मग समजा नवरात्रीचे नऊ दिवस कडक उपवास, मग ते काही खाऊन वगैरे नाही बरं का, काही जण म्हणतात बघ ते फळ खाऊन किंवा एकच फळ खाऊन, अशा सगळ्या ह्याच्यामध्ये समजा तो एखादा पेशंट आहे, हार्टचं पेशंट आहे, डायबिटीसचा पेशंट आहे, सगळ्याला ते जमेल असं नाही ना. मग ते करण्यामध्ये त्याचा फ्यूज उडायचा ना हो, जायचंच की बिचारा तो. मग त्यावेळेला त्या माणसाने आपापल्या पद्धतीनुसार आपल्या शरीराला जे झेपतंय ते समजा जर केलं तर ते बरोबर पण आहे. आणि मग त्यातनं काही फार काही मोठी गोष्ट होत नाही, आपलं काही वाटोळं झालं, आपल्या अनेक गोष्टी बिघडल्या असं होत नाही. आणि हे जे आहे ना, सवडशास्त्रानुसार देखील जगता आलं पाहिजे. म्हणजे तुमचं जगणं हे आनंदी असायला पाहिजे. त्याचा एक ताण घेऊन जर तुम्ही कुठली गोष्ट जर केली ना तर त्याच्या अडचणी निर्माण होतात. कारण कोणतीही गोष्ट करायची ती मनाच्या समाधानासाठी, कुटुंबियांच्या समाधानासाठी, जी काही आपली परंपरा रूढी आहे ती जपली पाहिजे. हे सगळे शेवटी कशासाठी की आपला धर्म, हा धर्म काय सांगतो किंवा ज्या काही पद्धती आहेत ना, सगळंच म्हणजे अगदी अगदी आपला जीव जाईपर्यंत कुठली गोष्ट करायची नसतेच असं शास्त्रातही कुठं सांगितलेलं नाही आहे. तुम्हाला झेपेल तेवढं करा, जमेल तेवढं करा असंच सांगितलेलं असतं. मग ज्या माणसाला हे सवडशास्त्र जमतं ना त्याचं जगणं आनंददायी होतं. त्यामुळं आपण काय करतोय याचा पण विचार करा. आपलं जगणं आम्ही आनंददायी करतोय का परंपरेचं आणि आपल्या ज्या रूढी ज्या आहेत त्याचं ओझं माझ्या मानेवरती घेऊन मी वागतो आहे, त्याचा ताण घेऊन मी जगतो आहे, असं काही होतं आहे का, हाही विचार करायला पाहिजे. काय आहे की आजोबांनी मुलांना सांगितलं, पुन्हा नातवाला सांगितलं, असं ते वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. परंतु हे करायला आणि मग ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या नक्की केल्याच पाहिजेत, पण त्याचा किती ताण घ्यायचा, जमेल तेव्हा आपण नक्की करू, पण जेव्हा जमणार नाही तर समजा नाही करू शकलो तर काय देवाचा कोप झाला वगैरे अशा भ्रामक संकल्पनेमध्ये आपण वावरायला नको. कारण देवाला पण कळतं ना हो, देवाचं आणि तुमचं एक नातं असतं ना प्रत्येकाचं. खरं म्हणजे प्रत्येकाच्या मनातच देव असतो. असं असताना त्याचा ताण घेऊन समजा जर आम्ही जगायला लागलो तर अडचणी निर्माण होतील. आणि म्हणून सवडशास्त्र जे आहे ना त्याचा योग्य वापर जर आपण केला तर आपलं जगणं आनंददायी होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.